विद्यार्थ्यांनो सर्वांना नमस्कार. DnyanVandana Educator YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. आपल्याला माहीत असेल की जिल्हा परिषदचे पेपर चालू झाले आहेत आणि जेवढेही आता शिफ्ट झाले आहेत त्याचा आपण ॲनालिसिस केला आहे आणि आता जे उरलेले ज्या शिफ्ट आहेत त्यांमध्ये कसे प्रश्न विचारले जाऊ शकतात आणि आपण कसा अभ्यास केला पाहिजे हे या व्हिडिओमधून आपणाला मेनली समजून घ्यायचं आहे. तर लक्षात घ्या, जो नॉन टेक्निकल पार्ट आहे जसं की मराठी, इंग्लिश, त्यानंतर सामान्य ज्ञान आणि अंकगणित, बरोबर, प्रत्येकी 15 क्वेश्चन आहे. तो पॅटर्न सर्वांना कॉमन राहणार आहे, त्यामुळे तो आपल्याला समजून घ्यायचा आहे आणि टेक्निकलवर कसे प्रश्न विचारतायत ते देखील आपण व्हिडिओच्या शेवटी बघणार आहे. त्यामुळे व्हिडिओ काळजीपूर्वक बघा. सर्वप्रथम चॅनलवर आले असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करायचं आहे. तर सर्वात पहिल्यांदा सामान्य ज्ञान हा जो टॉपिक आहे तो अगदी महत्त्वाचा आहे. जे विद्यार्थी सामान्य ज्ञानमध्ये मार्क घेतात ना तेच विद्यार्थी काय करतात की रँक घेतात, बरोबर. त्यामुळे सामान्य ज्ञानमध्ये जो सगळ्यात महत्त्वाचा टॉपिक आहे तो आहे चालू घडामोडी. आणि चालू घडामोडी पण कधीपासून करायचे आहे तुम्हाला? जानेवारी 24, बरोबर. जानेवारी 24 पासून आतापर्यंत चालू घडामोडी विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला बघायचे आहेत. आणि लक्षात घ्या, कमी वेळात चालू घडामोडीची प्रॅक्टिस कशी करायची हे देखील मी तुम्हाला सांगेल. त्यानंतर इतर जे टॉपिक आहेत ते आहेत भूगोल, इतिहास आणि बाकीचे इतर टॉपिक, यावर विद्यार्थी मित्रांनो भर दिला आहे. आता कमी वेळात मी तुम्हाला सांगतो चालू घडामोडी. जर तुम्हाला जानेवारी 24, आता हे बघा, जानेवारी 24चे आपल्याकडे 182 क्वेश्चन आहे, फेब्रुवारी 24चे 270 आहे, मार्चचे 400, त्यानंतर एप्रिलचे 200 आणि मेचे 400 क्वेश्चन आहे. हे सगळे जर क्वेश्चन तुम्हाला पाहिजे असेल तर 50 रुपयामध्ये तुम्हाला हे क्वेश्चन प्रोव्हाइड केलं जाईल. लक्षात घ्या, PDF स्वरूपात तुम्हाला हे मटेरियल भेटेल. प्रश्न आणि उत्तर लगेच दिले, रिव्हिजन करायला सोपं जाईल. प्रश्नाच्या अनुषंगाने अधिकची माहिती देखील दिली. ही बाकीचं मटेरियल तुम्हाला घ्यायची कुठलीही आवश्यकता नाही, एवढं फक्त मटेरियल घ्या, नक्की तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो फायदा होईल. या मटेरियलसोबत या देखील PDF file तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जातील. पुरस्कार किंवा खेलो इंडिया असे जे प्रश्न आहेत ना त्यावर देखील प्रश्न येऊ शकतात. वेळ भेटला तर ते देखील टॉपिक तुम्ही कव्हर करून घ्या. म्हणजे हे चालू घडामोडीचे 5 ते 6 जे क्वेश्चन तुम्हाला येत आहेत ते यामध्ये कव्हर होऊन जातील. त्यानंतर जे आता सामान्य ज्ञानाचे इतर क्वेश्चन आहे त्याकरता लक्षात घ्या, आपल्याकडे राज्यघटना, इतिहास, भूगोल, समाजसुधारक या टॉपिकवर जवळपास 4000 क्वेश्चन आहे. हे पण PDF स्वरूपात तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाणार आहे. प्रश्न आणि उत्तर लगेचच दिलं आहे, मल्टिपल चॉईस क्वेश्चन आहे. त्यामुळे सामान्य ज्ञान जो पूर्ण टॉपिक आहे 15 क्वेश्चनचा तो तुम्हाला कव्हर होऊन जाईल. यापैकी कोणतंही मटेरियल घ्यायचं असेल तर आपण 9356256034 यावर व्हॉट्सअप करू शकता. आणि आपल्याकडे ऑलरेडी मटेरियल असेल तर आपण त्यातून तयारी करा, काही प्रॉब्लेम नाही. परंतु जे विद्यार्थ्यांना वाटत असेल की कमी वेळात चांगल्या प्रश्नांचा सराव करावा तर ते विद्यार्थी हे मटेरियल घेतील. त्यानंतर मराठी टॉपिकमध्ये आपल्याला माहीत असेल पॅराजंबलवर क्वेश्चन होते. वाक्यांचा योग्य क्रम लावायचा असतो, वाक्य तोडून मोडून दिला असतं, अगदी सोपा असतो, त्या टॉपिकवर भर होता. त्यानंतर समानार्थी शब्द विचारण्यात आले होते, नपुसकलिंग यावर देखील प्रश्न विचारण्यात आला होता. म्हण ओळखा यावर देखील विद्यार्थी मित्रांनो 2 ते 3 प्रश्न विचारण्यात आले होते. अंडरलाईन केलेल्या शब्दाची म्हण ओळखा, म्हणे आणि वाक्यप्रचार यावर विद्यार्थी मित्रांनो मेनली भर दिलेला होता.
त्यानंतर इंग्लिश हा जो टॉपिक आहे त्यावर पॅसेज विचारण्यात आला होता, phrase replacement, error detection, sentence rearrangement, synonym आणि इडियम. आपल्याला माहीत असेल मराठी टॉपिक ज्या पद्धतीने प्रश्न विचारतात ना तेच टॉपिक इंग्लिशमध्ये विचारतात, हे आपल्याला माहिती आहे. त्यामुळे हे जे टॉपिक आहेत आपण जर नोट्स काढले असेल तर त्याचा एकदा सराव करून घ्या. त्यानंतर अंकगणित हा जो टॉपिक आहे त्यावर सिम्प्लिफिकेशन, मिश्रण, सिम्पल इंटरेस्ट, भूमिती, एजेस आणि सरासरी या टॉपिकवर भर होता. वेळ असेल तर हे टॉपिक एकदा विद्यार्थी मित्रांनो रिव्हिजन करून घ्यायचे. आता हे टॉपिक तर आपण कव्हर केलेत. आता टेक्निकल टॉपिक कोणते विचारण्यात आले? आता जो आरोग्यसेवक पुरुषचा जो पेपर झाला ना त्यामध्ये ग्रॅव्हिटीवर प्रश्न होता, त्यानंतर प्रकाश टॉपिकवर प्रश्न होता, प्राण्यांचे वर्गीकरण या टॉपिकवर प्रश्न होता. म्हणजे त्यांनी जो सिलेबस दिला आहे ना त्यावरच विद्यार्थी मित्रांनो प्रश्न त्यांनी विचारलेत. सिलेबसच्या बाहेर कोणताही प्रश्न विचारण्यात आला नाही आहेत. जर तुम्हाला सिलेबसवर सपोज आता गुरुत्वाकर्षण जेवढे टॉपिक आहेत ना त्यावर आपण महत्त्वाचे प्रश्न कव्हर केले. याची जी प्राईज आहे ती 199 आहे, परंतु ऑफरमध्ये तुम्हाला 149मध्ये भेटणार आहेत. ज्यांचा पेपर बाकी असेल ते हे मटेरियल विद्यार्थी मित्रांनो घेऊ शकता. त्यानंतर आपण जर ग्रामसेवकची तयारी करत असाल तर ग्रामसेवकसाठी आपल्याकडे टेक्निकल त्यांनी जो सिलेबस दिला आहे ना प्रत्येक टॉपिक वाईज आपल्याकडे PDF आहे. तुम्ही जर समाजशास्त्र विषयक ज्ञान, समाजमानसशास्त्र जर पकडलं त्यावर प्रश्न आहे, समुदाय संस्थावर प्रश्न आहे, असे प्रत्येक टॉपिकवर सेपरेट PDF file आपल्याकडे आहेत. हे 2500 प्रश्न पाहिजे असेल तर हे तुम्हाला 199 रुपयामध्ये भेटेल. जर तुम्हाला 4000 प्रश्न पाहिजे असेल तर ते तुम्हाला 299मध्ये ऑफरमध्ये भेटेल, आपण परचेस करू शकता. त्यासोबत आरोग्य सेविका ज्यांचा पेपर बाकी आहे ते देखील मटेरियल घेऊ शकता. 1480 प्रश्न आहेत, ऑफरमध्ये फक्त 149मध्ये भेटून जाईल. मी तर तुम्हाला आवर्जून सांगतो, आपल्याकडे जर कोणतंही मटेरियल नसेल तर हे प्रश्न करून जा. यातून जर प्रश्न त्यामध्ये आले तर नक्की तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो त्या ठिकाणी फायदा होऊ शकतो. आता जर एखाद्याला मराठी व्याकरणाचे जर Question Bank पाहिजे असेल तर आपण बघू शकतो आपल्या स्क्रीनवर डिटेल आहे. मराठी व्याकरणाची देखील आपल्याकडे Question Bank आहे. त्यानंतर ॲप्टिट्यूडची Question Bank आहे. त्याच पद्धतीने इंग्लिशची देखील विद्यार्थी मित्रांनो Question Bank आपल्याकडे आहे. यापैकी कोणतंही मटेरियल आपल्याला पाहिजे असेल तर आपण 9356256034 यावर व्हॉट्सअप करा, अधिकची माहिती घ्या. तुम्ही कॉलही करू शकता. माहिती घेऊन तुम्ही मटेरियल परचेस करा आणि विद्यार्थी मित्रांनो अभ्यासाला चांगल्या पद्धतीने सुरुवात करा. जर तुम्हाला काही डाऊट असेल तर खाली कमेंट करू शकता. जर तुम्ही पेपर दिला असेल आणि तुम्हाला जर क्वेश्चन येत असेल ते देखील आपण खाली कमेंट करू शकता. तसेच आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. तसेच जो व्हॉट्सअप क्रमांक आहे त्यावर तुम्ही व्हॉट्सअप करून माहिती घेऊ शकता. Thank you.